सातपुड्यातील आसराबारी आदिवासी पाड्यावर कायदेविषयक जनजागृती. यावल तालुका प्रतिनिधी बशीर तडवी. यावल तालुक्यातील वडरी ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येणाऱ्या आसराबारी धरण वस्तीवर आदिवासी बांधवांना कायदेविषयक जनजागृती शिबिर घेण्यात आले. यावल न्यायालयातील विधी सेवा समितीने त्यासाठी पुढाकार घेतला. शिबिरात शशिकांत वारुळकर यांनी कायद्यांची माहिती दिली.
सातपुड्याच्या पायथ्याशी आसराबारी या ठिकाणी झोपड्या वजा घरे असलेला आदिवासी पाडा आहे. राज्य आणि केंद्र सरकारद्वारे राबवल्या जाणाऱ्या शासकीय योजनांपासून येथील नागरिक वंचित राहू नये या उद्देशाने यावल तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष तथा प्रथमवर्ग न्यायाधीश आर एस जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली कायदेविषयक शिबिर घेतले. आरोग्यविषयक जनजागृती केली.
यावल न्यायालयातील वरिष्ठ लिपिक संजीव तडवी, समांतर विधी सहाय्यक अजय बढे व हेमंत फेगडे यांनी सहकार्य केले. न्यायालयातील सर्वांनी परिश्रम घेतले व आदिवासी बांधवांनी शिबिराचा लाभ घेतला.
ऑफिसर म्हणजे आपले गट विकास अधिकारी, जे आपल्या परिसराचा, आपल्या तालुक्याचा विकास करण्यासाठी वेगवेगळ्या.